मित्रांनो, नजारा बघा, मस्त आहेत धबधबे इथे छोटे मोठे. नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आलो आहे गावाला. गावाला येऊन 2 दिवस झाले आणि आज आम्ही चाललो आहे राजापूरमध्ये. राजापूरमध्ये प्रसिद्ध असले धूतपापेश्वर मंदिराकडे चाललो आहे आम्ही दर्शन घ्यायला. तर तुम्हाला मी दाखवतो धूतपापेश्वर मंदिर, तिथून वाहणारा जो उभाळ आहे, काही धबधबे आहेत ते आपण बघणार आहोत तिथून. तर मित्रांनो, गावाला पाऊस नाही आहे, येतो जातो सरीवरती पाऊस आहे. एकदम मस्त मजेत लागतोय पाऊस, शेतकऱ्यांसाठी एकदम चांगला असा पाऊस आहे. आणि तर मित्रांनो, मस्तपैकी कोकणामध्ये एकदम हिरवळ झालेली आहे. हे बघा, पूर्ण असं हिरवगार झालेलं आहे. अजून पुढे श्रावण महिन्यामध्ये अजून याच्यापेक्षा पण हिरवळ आणि मस्त अशी रानातली फुलं वगैरे दिसतील तुम्हाला, रानफुलं वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या कलरची. तर मित्रांनो, हे बघा, समोर दिसत आहेत गाय बैलं सगळी चरून बसलेली आहेत. हे बघा, गवत वगैरे खाऊन रवत करतायत सगळे असे. बघा, सगळे झाडाच्या खाली सावलीला बसले आहेत. आता यांचा मालक कोण आपल्याला माहिती नाही, पण मस्तपैकी चरून बसले ते. बघा, यांच्या कानामध्ये बिल्ल आहे. याचा अर्थ काय, यांचं जर कधी गाडीने यांना ठोकलं तर यांना इन्शुरन्स आहे, ते पैसा भेटू शकतो यांच्या मालकांना. असे इथे 3 3 6 आणि तिकडे 2 8 8 बैल आणि गाय बसलेले आहेत. बघा, मस्तपैकी रवत करतायत, चरून झालेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे हातिवल्याला. आता हातिवल्याच्या इथून लेफ्ट मारून आपण सरळ राजापूरला जाणार आहोत. हे बघा, हे जे आहे ह्याला हातिवले बोलतात. हा राईट साईडला सरळ गेला हा जो ब्रिज आहे हा गोवा हायवे. तर इथे आहेत ना भामल्यांचा समोसा फेमस आहे, तो आता आपण खाऊन जाऊया. तर मित्रांनो, मी आता आहे हातिवल्यामध्ये आणि हातिवल्यामध्ये फेमस असं समोसा पाव भामले ना, भामल्यांचा समोसा पाव आणि वडापाव फेमस आहे. हे बघा, हे आहेत भामले आणि आता त्याने कढईमध्ये समोसा सोडले आहेत. बघा, एक नंबर टेस्टी ते समोसा भेटत आहेत. तर मित्रांनो, आपला एक नवीन सबस्क्रायबर भेटलेला आहे बघा, कदम पार्क हातिवला कॉलेजला आहे. आपल्या चॅनलचे व्हिडिओ बघतोय.
तर मित्रांनो, हे आहेत तेजस गुरव, ज्यांचे तिथं आपण बघतो ना खेकड्यांचे व्हिडिओ वगैरे, ते हे तेजस गुरव राजापूरमध्ये विखारे गोठण्यातले गावातले ते.
नमस्कार.
यांचे व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
धन्यवाद, धन्यवाद.
व्हिडिओ बघण्यासारखे असतात, गावातलं सगळं दाखवतात, खेकडी मासे सगळं. तर मी बघितलेलं आहे, मी सबस्क्रायबर आहे त्यांचा.
धन्यवाद, धन्यवाद. असंच प्रेम राहू देत. तुम्ही कुठले?
मी इथला धुमाळवाडीतला, पण मी मुंबईत असतो.
हां, धुमाळवाडी म्हणजे इथे.
Prashant Dhumal.
हां.
मित्रांनो, आता आपण राजापूर सिटीमध्ये आलो आहे. हे बघा, ही नदी आहे आणि समोर सगळं दिसतंय राजापूर सिटी आहे. असं लेफ्ट साईडने सरळ जाणार पुढे धोपेश्वरला जाण्यासाठी. तर मित्रांनो, आता आलो आहे आपण राजापूरमधला जव्हार चौक म्हणून आहे, ST stand, तिथे आलो आहे आपण. हे बघा समोर दिसतंय, ते आहे जव्हार चौक राजापूरचं. हे बघा, इथे ST थांबतात, इथे लेफ्ट मारा. तर इथून आपण लेफ्ट मारून धोपेश्वरला जाणार आहोत. हे बघा, तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे धूतपापेश्वर मंदिराच्या इथे. तुम्हाला मी एंट्रन्सचा गेट वगैरे दाखवतो आहे. इथून एंट्री आतमध्ये. हे बघा समोर, इथून आतमध्ये जायचा हा प्रवेशद्वार आहे. अजून एक पुढे प्रवेशद्वार आहे. चला आता आपण जाऊया धूतपापेश्वर मंदिराकडे आणि बघूया आपण धूतपापेश्वर मंदिर. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे धूतपापेश्वर मंदिराच्या मेन गेटवरती. हे बघा, तुम्हाला दाखवतो एंट्रन्स. जबरदस्त आणि पहिल्यापेक्षा खूप असं रिडेव्हलप झालेलं आहे. हा जो पहिला गेट होता हा फुल जुना होता. माझा तुम्ही जुना ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला समजेल. आता फुल रिडेव्हलप झालं आहे. एकदम मस्त एंट्रन्स बनवलं आहे बघा. इथून आतमध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. तर मित्रांनो, इथे थोडंसं माहिती दाखवलं आहे बघा. गोपूर म्हणून आहे हे बघा.
चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया आतमध्ये मंदिराकडे. हे बघा, जबरदस्त अशी मेन गेटवरती मोठी घंटा आहे बघा.
हो.
तर मित्रांनो, हा आहे मंदिराचा सभागृह. एक नंबर असा मस्त बनवलं आहे बघा. पहिल्यापेक्षा खूप सुंदर असं काम केलं आहे. म्हणजे खूप जुनंच आहे, पण याला थोडंसं फिनिशिंग केलं आहे व्यवस्थित एकदम. कलर वगैरे दिलं आहे. मंदिर डेव्हलप झालं आहे मस्तपैकी. तर मित्रांनो बघा, मंदिर एक नंबर आहे. त्या खांबाची जी नक्षीकाम आहे बघा, खूप जुनी आहे, फक्त कलर चढवला आहे आता नवीन. एक नंबर अशी नक्षीकाम आहे बघा. अप्रतिम अशी कला आहे. मंदिराच्या समोरच नंदी आहे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, धोपेश्वर मंदिराच्या बाजूने जो वाहणारे व्हाळ आहे तो बघा, अप्रतिम असं बघण्यासारखा धबधबा आहे बघा समोर. असंच धबधबे वरती पण आहेत, पण ह्या धबधब्याच्या इथे खाली जे पडतंय ना, तिथे शिवलिंग आहे आतमध्ये, ते आपल्याला इथून वरून दिसत नाही. खूप उंच असं कोंड आहे, याला आम्ही कोंड बोलतो. वाहत वाहत खाली चाललेलं बघा वाळूचे. तर मित्रांनो, हे लेफ्ट साईडला समोर जो दिसतं ते दत्त मंदिर आहे, तिथे पण आपण जाऊया आता. तर मित्रांनो, मंदिराच्या मागच्या साईडला एक कामेश्वर मंदिर आहे, छोटंसं अप्रतिम असं मंदिर आहे वेगळं बघण्यासारखं. आपण आतमध्ये जाऊया. तिथे पण एक पिंड आहे. हे बघा, आतमध्ये काळोख असल्यामुळे आपल्याला आतमधलं काही दिसत नाही आहे. तर मित्रांनो, दत्त मंदिराच्या इकडे जाण्यासाठी आहे बघा ब्रिज बांधलेला आहे, कारण मध्ये आपला व्हाळ आहे, व्हाळ क्रॉस करून आपल्याला जायचं आहे, पण ब्रिजवरून जायचं आहे बघा इथून सरळ.
हे बघा, बघण्यासारखं आहे मित्रांनो. वरती पण धबधबे आहेत, आपण नंतर बघूया. आता आपण पहिलं दत्त मंदिराकडे जाऊया. हे बघा, हा दत्त मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे बघा. खाली नदी वाहते, त्याला आम्ही कोकणी भाषेमध्ये व्हाळ बोलतो. हा बघा, हा व्हाळ पावसामध्ये आपण खालून क्रॉस करू शकत नाही, त्यासाठी बांधलेला हा ब्रिज आहे बघा. आणि सगळं मस्त रिडेव्हलप झालं आहे. पहिलं थोडंसं वेगळं होतं आणि आता एकदम रिडेव्हलप केलं आहे. बघा, ब्रिजवरून दिसणारं धूतपापेश्वरचं मंदिर बघा, अप्रतिम असं दिसतं इकडून. एक नंबर नजारा आहे मित्रांनो. हे आहे दत्ताचं मंदिर. हे बघा, व्ह्यू बघा, एक नंबर आहे मित्रांनो. कधी पण या इकडे. हा दत्त मंदिराच्या इकडून वरून वाहणारे धबधबे बघा, छोटेसे आहेत पण मस्त धबधबे आहेत. तर मित्रांनो, हे आहे दत्त मंदिर. आता आपण आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया दत्तांचं. हे बघा. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करतोय मी. आपण बघितला धोपेश्वर मंदिर, एक नंबर आणि मस्त आहे मित्रांनो. तुम्ही पण व्हिजिट द्या कधी कोकणात आले तर, राजापूरमध्ये धूतपापेश्वर मंदिर, त्याला धोपेश्वर मंदिर पण बोलतात. तर मित्रांनो, आज जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि prashant dhumal YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर prashant dhumal YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.